हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये बहुत ताईंचे व मैत्रिणीचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता चालले आहे मी. आज सव्वीस जानेवारी आहे, तर प्रजासत्ताक दिवस आहे आज. तर सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आता आज आहे सव्वीस जानेवारी, तर मी आता चाललेले आहे. उद्या आहे आर्याचा बर्थडे, तर आर्याला कपडे आणून चाललेले आहे आणि थोडीशी शॉपिंग वगैरे आहे, जमली तर करा, कारण की उशीर झालेला आहे, पाच वाजलेले आहे आणि खूप गरम होत आहे आता. गरम आहे का थंडी ते समजत नाही. तर तयारी वगैरे केलेली आहे. चला तर मग आल्यावरती भेटते. तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि अशी तयार झालेले आहे, बघू शकताय.
कडी लाव ना पाहायचं.
तर लाईट लाव. तर बघू शकता असा ड्रेस घातलेला आहे हा. तर तर मैत्रिणींनो इथं बघू शकता आज थोडासा मेकअप केला होता मी. तर कसं वाटतं मला मेकअप ते पण सांगा. आणि बघा आर्यने सगळं कपाट खोलून ठेवले, नवीन कपडे आणले ते काढले ठेवले. आणि बघा हा ड्रेस त्याला आणलेला आहे, पॅन्ट शर्ट आणि अजून एक टी शर्ट आणलं त्या पप्पाने त्याला त्या दिवशी. आणि त्या दिवशी पण तुम्हाला दाखवले कपडे आणले. आणि आता हा बड्डेसाठी ड्रेस आणला आणि एक उडी आणलेली आहे बघा ही. आणि अशाच कलरचा अजून एक टी शर्ट आणलेला आहे त्या पप्पांनी त्या दिवशी. तर असे कपडे आणि आज हे बड्डेसाठी खास आणलेलं आहे. आणि इथं पसारा दिसत असेल तर मूग डाळ भजे वगैरे आणले होते, ते चटणीचं तुम्हाला कागद दिसत असेल. आणि हे लॅक्मे, तर हे आहे लॅक्मे सी सी क्रीम आणि हा पसारा. तर मैत्रिणींनो घाटकोपरला जाऊन आलेले आहे आणि तुम्हाला दाखवलं साडी बदली करायची होती, साडी बदली केली आणि ब्लाऊज शिवायला टाकलं. आणि बघा लिपस्टिक एक घेतली, लावली बघा मी. तर हा कलर आहे, खूप छान असा कलर आहे, डिसेंट एकदम लाईट. आणि आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, कपडे वगैरे दाखवले. उद्या आहे आर्याचा आमचा बर्थडे, या सर्वांनी बर्थडेला आणि आर्याला भरभरून असे आशीर्वाद द्या.
तर इथं ना स्वयंपाक करत आहे, तर खूप वैताग आला होता. तर म्हणले चला आता वांग्याचं कालवण, भात आणि चपात्या करते. मग फ्रीजमध्ये वांगे होते, मग वांगं बटाट्याचं कालवण केलं मस्त असं आणि मसाला वगैरे भाजून वाटून आणि छान असं कालवण झालं होतं. भात चपात्या. छोटासा व्हिडिओ शूट केला आहे. नक्कीच आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा दुसऱ्या ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.